नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजय पांचाळ पुन्हा एकदा आपलं सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर या व्हिडिओचा उद्देश असा आहे की आपल्याला एकरीला 40 क्विंटल हळदीचं उत्पन्न काढायचं आहे. तर त्या रीतीनं मित्र हो, आपल्याला बेसल डोस म्हणजेच जे हळदीचा पाया असतो तो भक्कम करणं फार गरजेचं आहे. तर हळदीचा पाया म्हणजे काय मित्र हो, हळदीचा पहिला डोस, पहिला बेसल डोस तो फार महत्त्वाचा आहे. तर यामुळे मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तो बरेच शेतकऱ्यांना काय कन्फ्यूज होते की आपण हळदीचा डोस जो आहे, पहिला डोस जो आहे तर कसा टाकला पाहिजे, सुरुवातीलाच टाकला पाहिजे का नंतर टाकला पाहिजे, उगवण झाल्यावर टाकला पाहिजे का? तर याबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगू इच्छितो. काय आहे, सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपला हळदीचा पहिला डोस हा आपल्याला बेडवरच टाकायचा आहे. हळद लागवड करताना तुम्ही टाकून दिला तरी जमते. तर काय आहे, आणि दुसरी गोष्ट काय आहे, एक 2-3 नियमसुद्धा आहेत मित्रो. हळद तुम्हाला जर पेरणी करायची, हळद पेरणी करायची आहे, हळदीचा बेसल डोस टाकायचा असेल तर तुम्ही मातीआड करूनच हा बेसल डोस टाकला पाहिजे. कारण सांगतो मित्रो, तुम्ही जर मातीआड हा डोस केला नाही, बेसल डोस असो किंवा कोणताही खताचा डोस, तर काय होते की तुमचं 70 ते 80% हा जो डोस असतो म्हणजे खत असतो तो वाया जात असते. म्हणजे तुम्ही काय त्याच्यावर सूर्यप्रकाश पडल्यावर त्याच्यात केमिकल रिॲक्शनसुद्धा घडत असतात आणि उघड्यावर असल्यामुळे सुद्धा पाण्यामुळे सुद्धा बरंच त्याचा नाश होत असते. तर त्याच्यामुळे काय आहे, शक्यतो काय करत जा मित्र हो की माती आड जेवढा होऊ शकते तेवढा प्रयत्न करत जा मित्र. अजून एक मित्र की आपल्याला जेव्हा हळद लागवड करायची आहे तेव्हा मित्र एवढं लक्षात घ्या की तुमची हळद जेव्हा लागवड करता ते बेडपासून एक 4 ते 5 इंचावरच तुमची हळद लागवड झाली पाहिजे. जास्त खोलवर पुन्हा जाऊ नका. कारण आहे त्याचं, त्याच्यामागे काय कारण की बा तुमची जे हळदीची उगवण आहे ते फास्ट होणार नाही किंवा बऱ्याच ठिकाणी उगवणसुद्धा होणार नाही. अतिशय खोल जर गेलं तुमचं बेणं तर त्याचीसुद्धा उगवण होत नाही. मित्र हो, एक महत्त्वाची गोष्टसुद्धा विसरू नका की हळद पिकासाठी तुम्हाला जास्तीत जास्त सेंद्रिय प्रकारे सुद्धा शेती करणं फार महत्त्वाचे आहे. तुमच्या रानामध्ये शेणखत अतिशय चांगलं कुजलेलं, 50% का होईना कुजलेलं शेणखत एक 10 ते 12 टन तरी तुमच्या शेतामध्ये गेलं पाहिजे, हे मात्र लक्षात घ्या. हे तुमच्या शेणखत जर चांगलं असेल तुमच्या शेतामध्ये तर काय आहे, तुमच्या हळदीला उत्पन्न देण्यासाठी फार महत्त्वाचं काम करून देते. शेणखत हे मुळामध्ये काय आहे, जीवाणूचं घर आहे मित्रो. जेवढं चांगलं शेणखत तुम्ही कुजलेलं वापरशाल तेवढी जास्त हळदीला ॲव्हरेज येते मित्रो. तर हे मात्र लक्षात घ्यावा, हे तुम्ही विसरू नका. आता दुसरी गोष्ट की आपण खत मातीआड करतोच, पण आपल्याला बेसल डोस टाकताना दोन गोष्टीचं मात्र लक्षात घ्यायचं आहे की आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे. जर चुनखडीयुक्त जमीन आहे तर कोणता बेसल डोस टाकला पाहिजे आणि जर आपली उत्तम निचऱ्याची व चांगली जमीन असेल तर कोणता डोस टाकला पाहिजे. तर याकडे पण शेतकऱ्यांनी व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. आता काय आहे, बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी काय आहे फार कमी आहेत, म्हणजे एकरभर 2 एकर असे बरेच शेतकरी आहेत की 2 एकर त्यांच्या जो जमीन आहे त्यांच्या जमिनीमध्ये चुनखडी आहे पण त्यांना हळद लावायची आहे. तर त्यासाठी सुद्धा आपण उपाययोजना सांगितलेली आहे मित्र, व्हिडिओच्या शेवटीपर्यंत पहा.
चुनखडीयुक्त जमिनीसाठी कोणता बेसल डोस टाकला पाहिजे मी शेवटीला सांगतो. आता आपण वळूया की उत्तम निचऱ्याची व चांगल्या जमिनीसाठी कोणता बेसल डोस वापरला पाहिजे. तर मित्र हो, आपल्याला 2 पोते सिंगल सुपर फॉस्फेटचे या हळद पिकासाठी बेसल डोस म्हणून वापरणं फार गरजेचं आहे मित्रो. सिंगल सुपर फॉस्फेट अतिशय महत्त्वाचा आहे मित्रो, अतिशय सुंदर आणि अतिशय महत्त्वाचा खत आपल्या हळद पिकासाठी मानला जातो. एकरी 2 पोते बस झाले मित्रो. तुम्ही दाणेदार घ्यायचा आणि जर तुम्ही बेडवर टाकला असेल पावडर फॉर्ममधला तरी एखादं पोतं तरी तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट या बेसल डोसमध्ये ठेवायचंच आहे. तर मित्र हो, 2 पोते सिंगल सुपर फॉस्फेट, 1 पोतं 10-26-26, 2 पोते निंबोळीचे. निंबोळी घेताना मात्र तुम्ही थोडं लक्षात घ्या मित्र हो, फार शेतकरी फसतात बरं. एखादं चांगल्या कंपनीचंच निंबोळी तुम्ही घेतलं पाहिजे मित्र. एवन तर साध्या कंपनीचं घेऊ नका, चांगल्या कंपनीचंच, थोडं महाग गेलं तर गेलं पण चांगल्या कंपनीचंच निंबोळी तुम्ही घेतलं पाहिजे. किंवा न घेतलेलं परतल का ते, जर साध्या कंपनीचं घेत असेल तर घेऊ नका, पण चांगल्या कंपनीचं घ्या. काय झाले आता, 10-26-26 1, सिंगल सुपर फॉस्फेट 2, निंबोळी 2. आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रो, आपण ग्रोवर ग्रॅन्युअल मायक्रोरायझा घटक, आत्तापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना मायक्रोरायझा घटक माहीत नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत झाला, म्हणजे या मागील 2 वर्षामध्ये मायक्रोरायझा घटक फार मोठ्या प्रमाणात प्रसारित झाला की काय आहे हे सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे. मायक्रोरायझा घटक असलेला मित्रो एक ग्रोवर ग्रॅन्युअल नावानं मार्केटमध्ये बकेट येत आहे. 4 किलोचंच बकेट तुमच्या शेतामध्ये टाकायचं आहे मित्रो, त्या बेसल डोसमध्ये तुम्हाला वापरायचं आहे. 4 किलोच बस झालं, एकर भरासाठी खूप झालं. 4 किलो ग्रोवर ग्रॅन्युअल टाकायचं आहे. पीसी ग्रॅन्युअल जे की आपल्या शेणखताला व्यवस्थित पर्याय म्हणून सुद्धा वापरू शकतो. तसं बघायला गेलं तर शेणखताला असा पर्याय नाही, पण ज्या रानामध्ये शेणखत कमी आहे त्या रानामध्ये 25 किलो पीसी ग्रॅन्युअल जाणं फार गरजेचं आहे. शेणखत असेल तरी 10 ते 20 किलो टाकलंच पाहिजे. काय आहे, एकदम व्यवस्थित प्रकारे उगवण करून देते. पीसी ग्रॅन्युअलमध्ये उत्तम दर्जाचं ह्युमिक उपलब्ध आहे, फुलविक ॲसिड, अमिनो ॲसिडसुद्धा आहे. त्यामुळे काय आहे, जमिनीमधले जेवढे नत्र स्फुरद जे आहेत जे मुळांमार्फत झाडाला पोचून देण्यासाठी सुद्धा काम करतात. तर आपल्याला एवढ्या गोष्टी लक्षात घ्यायचं आहे. 2 पोते ते झाले. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, पोटॅश. पोटॅश काय करायचं मित्र हो, जे शेतकरी आहेत ते 2 ते 3 पोते टाकतात. 2-3 पोते न टाकता मित्र एकच पोतं हे पोटॅशचं घ्यायचं आहे. आणि मिरचू पोटॅश भेटत असेल तर घ्यायचा, मिरचू पोटॅश किंवा बाजारात उपलब्ध नसेल मिरचू पोटॅश तर दाणेदार पोटॅशसुद्धा आपला जे PDM potash म्हणतो तो सुद्धा टाकला, एक पोतं तरी बस होऊन जाईल. तर या गोष्टी लक्षात घ्या, या रीतीनं तुम्ही तुमचं नियोजन करू शकता. मी पुन्हा एकदा पूर्ण डोस सांगतो, तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट मारू शकता. मी इथं स्क्रीनवर सुद्धा दाखवतो. तर तुम्ही तुमच्या जमिनीसाठी सिंगल सुपर फॉस्फेट 2 पोते, पीसी ग्रॅन्युअल एक 25 किलोची बॅग, ग्रोवर ग्रॅन्युअल एक 4 किलोची बॅग, <clears throat> निंबोळी पेंड, निंबोळी जे आहे ते आपलं 2 पोते, पोटॅश 1 बॅग आणि एक कीटकनाशक बॅग. आता हे कीटकनाशक बॅगचं काय मित्र हो, हे तुमच्या मनावर आहे. जर तुम्हाला टाकायचे असेल तर 4 ते 5 किलोची बाजारामध्ये कीटकनाशक बॅग अवेलेबल आहे. यामुळे काय तुमच्या जमिनीमध्ये हुमणी आळी, समजा हुमणी आळी वगैरे जर होत असेल, वारंवार आपल्या शेतामध्ये हुमणी आळी दिसत असेल तर हुमणी आळी होणार नाही. तुमच्या जमिनीमध्ये काही किडे वगैरे असतील, व्यवस्थित जमीन तापली नसेल तर ते किडे वगैरे मरून जातील. या गोष्टी लक्षात घ्या मित्र. मित्र हो, आतापर्यंत काय केलं आपण की चांगल्या जमिनीसाठी खत कोणता वापरला पाहिजे आणि अतिशय चांगल्या निचरा होणाऱ्या जमिनीसाठी कोणता खत वापरला पाहिजे हे आतापर्यंत सांगितलं. पण आता आपल्याला चुनखडीयुक्त जमिनीसाठी कोणता खत वापरला पाहिजे याबद्दल थोडंसं लक्ष घेऊया की आता आपण जो डोस सांगितला आहे त्या डोसला फक्त सिंगल सुपर फॉस्फेट वगळून बाकी सर्व डोस तुम्ही तुमच्या शेतात टाकू शकता. 10-26-26 एक पोतं घेण्याऐवजी 2 पोते घ्या, नाहीतर 10-26-26 वगळा, 14-35-14 किंवा 11-30-14 या दोन्हीपैकी एक खत वापरा. हे दोन खत काय करायचे तुम्हाला, हे या दोन्हीपैकी कोणताही एक खत तुम्हाला 2 ते 3 पोते एकरी टाकलं पाहिजे मित्र. सिंगल सुपर फॉस्फेट ज्या शेतामध्ये चुनखडी आहे त्या शेतामध्ये कृपा करून वापरू नका, कारण त्या शेतामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट हे जमत नाही मित्र, ते लागू होत नाही, ते खात नाही मित्र. हा बेसल डोस तुम्हाला दिलेला आहे, हाच बेसल डोस तुम्ही टाका, याहून जास्तही टाकायची गरज नाही, याहून कमीही टाकू नका मित्र, कारण जेवढा बेसल डोस स्ट्रॉंग असेल तेवढी हळद जोमदार येते मित्र. आता हळदीचे दोनच डोस महत्त्वाचे, एक तर काय बेसल डोस आणि दुसरा कोणता 40 ते 45 दिवसाला आपला एक डोस पडतो मित्र, तो डोस. त्या दोन हळद डोसवर जवळपास 50% हळद चांगली येत असते मित्र, त्याचा ॲव्हरेज वाढत असते. तर एवढं लक्षात घ्या मित्र, आणि धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा आणि शेअर करा आपल्या हळद उत्पादक शेतकऱ्यांसोबत, जेणेकरून त्यांचंसुद्धा एकरीला 40 क्विंटल उत्पन्न येईल. धन्यवाद.